तुमच्या घरात कोणी आजारी आहे का? डॉक्टर बदलले, औषधं बदलली, पण आजार जात नाही. रात्री झोप लागत नाही, मन सतत घाबरलेलं असतं. मित्रांनो, आज मी कोणताही चमत्कार विकायला आलो नाही. मी तुम्हाला सांगणार आहे स्वतः श्री दत्तात्रेयांनी सांगितलेला उपाय. हा उपाय गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष, कुठलाही धर्म जात न पाहता फक्त श्रद्धा पाहतो. श्री दत्तगुरू म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे त्रिगुणात्मक स्वरूप आहे. ते कुणालाही हाक मारायला सांगत नाहीत, पण जे मनापासून आठवतात त्यांच्या पाठीशी उभे राहतात. मित्रांनो, आजार म्हणजे कधी शरीराचा, कधी मनाचा, कधी प्रारब्धाचा, कधी नकारात्मक ऊर्जेचा. आणि म्हणूनच फक्त औषध पुरेसं नसतं. हा मंत्र आहे सतत आजारी पडणाऱ्यांसाठी, वर्षानुवर्षे चालू असलेल्या आजारासाठी, मानसिक तणाव, भीती, डिप्रेशनसाठी, ऑपरेशन आधी किंवा नंतर, घरात आजाराची साखळी चालू असेल तर. मित्रांनो, गुरुचरित्रात एक भक्त होता जो भयंकर रोगाने त्रस्त होता. डॉक्टरांनी हात टेकले, नातेवाईक दूर गेले आणि त्या अवस्थेत तो दत्तगुरूंच्या चरणी आला. दत्तगुरूंचे शब्द, रोग शरीरात नसतो, तो श्रद्धेच्या कमतरतेत असतो. त्याला एक लघुमंत्र दिला आणि फक्त सात दिवसांचा नियम. सातव्या दिवशी काय घडलं? ताप उतरला, वेदना कमी झाल्या, मन शांत झालं आणि रोग हळूहळू निघून गेला. तोच मंत्र आज तुमच्यासाठी. हा मंत्र आहे ओम श्री दत्तात्रेयाय नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः.
पण मित्रांनो, फक्त उच्चार नव्हे, विधी महत्त्वाचा आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे मंत्र जप करण्याची अचूक पद्धत, वेळ, दिशा, आसन. कोणतीही चूक अजिबात करू नये. हा मंत्र कधी करायचा? सकाळी सूर्योदयाच्या आधी किंवा रात्री झोपण्याआधी. गुरुवार सर्वोत्तम. कसं बसायचं? पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड, पांढरं किंवा पिवळं आसन, शक्य असेल तर जमिनीवर. समोर काय ठेवायचं? दत्तगुरूंचा फोटो, तुपाचा दिवा, पाणी भरलेला तांब्या, हळद किंवा पिवळं फूल. जप किती वेळा? किमान एकशे आठ वेळा, सलग सात दिवस, मध्ये खंड नाही. महत्त्वाचं म्हणजे मोबाईल हातात ठेवू नका, मनात शंका नसली पाहिजे, कोणाला सांगण्याची गरज नाही. आता मी सांगणार आहे प्रत्यक्ष अनुभव, घरात बदल कसे जाणवतात आणि भक्तांसाठी विशेष प्रार्थना. भक्तांचे अनुभव. सातव्या दिवशी ताप गेला, ऑपरेशन टळलं, आई पहिल्यांदा हसली. हे चमत्कार नाहीत, ही दत्तकृपा आहे. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. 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 हे दत्तगुरु, आज हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकावर कृपा करा.
जर तुम्हाला मनाला शांती वाटली, अंगात सकारात्मक ऊर्जा जाणवली तर भक्तीसुगंध चॅनल सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल व्यापार नाही, ही सेवा आहे. श्री गुरुदेव दत्त.